अंबरनाथमध्ये लोकसभा निवडणुकीची घोडदौड सुरू. अंबरनाथ पूर्व महालक्ष्मी नगर येथे माता महालक्ष्मी चरणी कार्य अहवाल अर्पण करून कल्याण लोकसभा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ खासदार साहेबांनी मागील दहा वर्षात केलेल्या अफाट विकास कामांचे कार्य अहवाल आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या उपस्थितीत घरोघरी पोहोचवले. तसेच डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांनाच आम्ही मतदान करणार आणि विक्रमी विजयी करणार असा सकारात्मक प्रतिसाद नागरिकांनी दिला. यावेळी उपविभाग प्रमुख श्री प्रल्हाद महाजन, श्री बबन मामा येरुणकर, श्री उपशाखा प्रमुख मयूर यादव, श्री पांडुरंग पाटील, श्री नाना महाजन, महिला आघाडीच्या सौ शिल्पा शिंदे, सौ मानसी शिंदे, सौ शीतल गुडेकर, सौ नूतन जाधव, सौ सुप्रिया निर्मला तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
M R N construction interior decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, P O P, brick wall, water purifying, P C C, R C C works. Vinod Deshmukh, mobile number nine eight nine zero zero three two three zero two, seven three eight seven five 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 seven seven six. Kailas colony, Ulhasnagar, four two one zero zero five.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.